मित्रांनो, पशुप्रेमी युट्यूब चॅनल तुमचं सर स्वागत आहे. आज सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की परभणीच्या बाजारामध्ये एकदम म्हणजे टॉप क्वालिटीचा गोऱ्याचा जोड आलेला आहे लाल कंधारमध्ये. तुम्ही बघू शकता, लाल कंधारमध्ये आदातमध्ये गोरे येतं. दादा, काय सांगितली किंमत?
55 दादा सांगायची.
55,000 किंमत सांगितली. बघू शकता तुम्ही, आदातमध्ये गोरे येतं, एक नंबर काजळे गोरे येतं. 55,000 किंमत सांगायला.
हो, व्यवहारात.
आदातमध्ये दोन्ही बी.
हो, व्यवहारात आल्यावर कमी रमी करू.
व्यवहारात आल्यावर कमी कमी जास्त होईल म्हणाले ते. आणि कशाला हाणलेले आहेत का नाही?
खासरा लावलेले दादा.
खासराला हाणलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खासराला हाणलेले आहेत गोरे, तुम्ही बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे गोरे आहेत. सांभाळायच्या कामी आहेत गोरे, बघू शकता. याची काय किंमत सांगायला एका?
त्याचे 32.
32,000 सांगायला बघा एका गोऱ्याची, बघू शकता मोठ्या.
32 सांगायचे दादा, 28 ला देऊन टाकायचं.
बर बर 32 सांगायची, 28 ला द्यायची. आदात मध्येच गोर आहे, सिंगल गोर आहे, लाल कंधार आहे ते बी. कशाला हाणलेले की नाही मामा? बर बर छकड्या खासराला छकड्याला हाणलेले आहे, बघू शकता तुम्ही.
खासराला, खासराला.
दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9834628190.
बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा घ्यायचा असेल, सांभाळायच्या कामी गोरे आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
गाव दिग्रस. 28, 28.
खात्रीशीर गोरे येतं आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल तुम्हाला, काही विषय नाही त्याच्यात.
जोडीला 55.
धन्यवाद.
एक न्यायचा असली एक घेऊन जा.
जर आपल्या चॅनलवर नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, पशुप्रेमी युट्यूब चॅनलला.